खूप साधा माणूस आहे मी, खूप साधा माणूस आहे मी, पण साधा माणूस नाही मी. भेदभाव करत नाही मी, भेदभाव करत नाही मी, अन्यायाने वागत नाही मी. लुबाडले जरी कोणी मला, लुबाडले जरी कोणी मला, कळत असते मला तरी पण लुबाडू देतो त्या लुबाडणाऱ्याला, लुबाडू देतो त्या लुबाडणाऱ्याला. खूप साधा माणूस आहे मी, पण साधा माणूस नाही मी. मुंगीसुद्धा मरू नये माझ्या हातून, मुंगीसुद्धा मरू नये माझ्या हातून, याचा विचार करत असतो मी. पाप कधी घडू नये, मन कुणाचं तुटू नये, याची काळजी घेत असतो मी. खूप साधा माणूस आहे मी, पण साधा माणूस नाही मी. खोटं कधी जमलंच नाही, खोटं कधी जमलंच नाही. पाण्यासारखा निर्मळ मी, मुखवटा लावणं सुचलंच नाही. तिरस्कार नेहमी पचवलं मी. खूप साधा माणूस आहे मी, पण साधा माणूस नाही मी. याचसाठी मागे राहिलो मी, मला हुशारी कधी जमलीच नाही. याचसाठी मागे राहिलो मी, मला हुशारी कधी जमलीच नाही. समजली नाही माझी इमानदारी तरी चालेल, समजली नाही माझी इमानदारी चालेल, पण गद्दारी कधी जमलीच नाही, पण गद्दारी कधी जमलीच नाही. धन्यवाद. नजर कवितेचं नाव आहे. आज नजर माझी तिच्यावर पडली, आज नजर माझी तिच्यावर पडली, ती मात्र थोडी हडबडली. नजरेत भाव भावनेचे स्पर्शाविना ओठ थरथरले, नजरेत भाव भावनेचे स्पर्शाविना ओठ थरथरले. मी खूप समजावलो नजरेला, मला थांबवता आले नाही प्रवास हा नजरेचा. न राहून नजर तिची भिडली माझ्या नजरेला, न राहून नजर तिची भिडली माझ्या नजरेला. ओठावर हास्य माझ्या, काय जादू नजरेत तिच्या, काय जादू नजरेत तिच्या. भाषा ही नजरेची ज्याची त्याला कळे, भाषा ही नजरेची ज्याची त्याला कळे. सुरू झाली जुगलबंदी नजरांची. हा नजरेचा खेळ, हा नजरेचा खेळ शब्दाच्या आहे पलीकडे. श्वासात श्वास मिळे, श्वासात श्वास तिथे मिसळे. काय चमक तिच्या नजरावर, अशी शिरली अंगात उर्मी. काय चमक तिच्या नजरावर, अशी शिरली अंगात उर्मी. पायात तिच्या नुपूर पैंजण, मी भुललो तिच्या चेहऱ्यावर, मी भुललो तिच्या चेहऱ्यावर. काळजात कट्यार, काळजात कट्यार उतरली, मी मात्र घायाळ तिच्या नजर कैदेत, मी मात्र घायाळ तिच्या नजर कैदेत. धन्यवाद.